नमस्कार, तुम्ही बघत आहात Aarogyadoot News. Aarogyadoot news मध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. पाचोऱ्यातून एक मोठी बातमी समोर आली आहे. फक्त 4 तासात चोरी गेलेली मोटरसायकल परत मिळवून देत पाचोरा पोलीस ठाण्याचा गुन्हा शोध पथकाने चोरांना चांगलाच धडा शिकवला आहे. दिनांक 4 नोव्हेंबर रोजी दुपारी 1:15 वाजण्याच्या सुमारास मनोज दिगंबर जाधव हे जारगाव चौफुली येथे त्यांच्या कामासाठी गेले होते. त्यांनी आपली काळ्या रंगाची बजाज प्लॅटिना मोटरसायकल MH 19 CP 0869 रस्त्याच्या कडेला पार्क करून काही फळं घेण्यासाठी गेले असता दरम्यान काही अज्ञात चोरट्यांनी त्यांची मोटरसायकल चोरून नेली. घटनेनंतर तात्काळ मनोज जाधव यांनी पाचोरा पोलीस ठाण्यात तक्रार दाखल केली. पोलिसांनी वेळ न दवडता तपास सुरू केले. गुन्हा शोध पथकाने पोलीस कर्मचारी राहुल काशीनाथ शिंपी, योगेश सुरेश पाटील, शरद मांगो पाटील, गणेश कुमार आणि श्रीराम शिंपी यांनी सीसीटीव्ही फुटेज आणि तांत्रिक विश्लेषणाचा आधार घेत शोध मोहीम सुरू केली. तपास दरम्यान गुप्त बातमीदारामार्फत माहिती मिळाली की संशयित इसम कृष्णापुरी परिसरात फिरत आहे. पोलिसांनी तात्काळ त्या ठिकाणी दबा धरला आणि एक इसम संशयास्पद हालचाली करताना आढळून आला. त्यांची चौकशी केल्यावर त्यांनी आपलं नाव भगवान पाटील असं सांगितलं. प्राथमिक चौकशीत त्यांनी मोटरसायकल चोरी केल्याची कबुली दिली. भगवान पाटील यांच्याकडून चोरी केलेली काळ्या रंगाची बजाज प्लॅटिना मोटरसायकल, किंमत अंदाजे 45,000 रुपये, पोलिसांनी जप्त केली आहे. आरोपीस अटक करण्यात आली असून पुढील तपास सुरू आहे. ही जलद आणि यशस्वी कारवाई पाचोरा पोलीस ठाण्याचे गुन्हा शोध पथकाने केवळ 4 तासात पूर्ण केली आहे. या कामगिरीचे मार्गदर्शन जिल्हा पोलीस अधीक्षक महेश्वर रेड्डी, अप्पर पोलीस अधीक्षक कविता नेरकर आणि उपविभागीय पोलीस अधिकारी बापू राहुम यांच्या मार्गदर्शनाखाली करण्यात आले. मुख्य निरीक्षक राहुल कुमार पवार आणि त्यांच्या पथकाने केलेल्या या कामगिरीचे सर्वत्र कौतुक होत आहे. अशा तत्पर आणि हुशार पोलिसांच्या कार्यामुळे सामान्य नागरिकांचा पोलिसावरील विश्वास अधिक दृढ होत आहे. पाचोरा पोलिसांनी दाखवलेली ही झपाटलेली कार्यशैली निश्चितच आदर्शवत आहे. Aarogyadoot News पाहण्यासाठी लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.